नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आमचा चॅनल NadkhulaVishayमध्ये. आज आपण अशा एका प्रकरणाबद्दल बोलणार आहोत ज्यामुळे संपूर्ण देशभर विमानतळावर थेट गोंधळ उडाला आहे. तो म्हणजे इंडिगो फ्लाइट क्रायसिस. इंडिगोने काही दिवसात हजारो फ्लाईट्स कॅन्सल आणि डिले केल्या आणि प्रवासी अक्षरशः विमानतळावर अडकले गेले. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नेमकं काय घडलं, का घडलं, सरकार आणि डी जी सी एने काय कारवाई केली आणि पुढे काय होणार आहे. सध्याचे लेटेस्ट अपडेट बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही तुम्हाला काही प्रॅक्टिकल टिप्स देणार आहोत, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट जेव्हा फाईट फ्लाईट बुक कराल त्यावेळेस तुम्हाला प्रॉब्लेम नको यायला. आता आपण बघणार आहोत नेमकं काय घडलं. सुरुवात झाली ते नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात, जेव्हा इंडिगोच्या फ्लाईट्स देशभर मोठ्या प्रमाणात कॅन्सल आणि डिले होऊ लागल्या. दिल्ली, मुंबई, बेंगळूर, चेन्नई, हैदराबाद अशा मोठ्या शहरात शेकडो फ्लाईट्स रद्द झाल्या. काही दिवसात कॅन्सलेशनचा आकडा हजारोंवर गेला आणि प्रवासी तासनतास क्यूमध्ये उभं राहून भांडण, संताप, प्रोटेस्ट करताना दिसले. रिपोर्ट्सनुसार काही दिवशी एका दिवसात सहाशे पन्नासपर्यंत फ्लाईट्स कॅन्सल झाल्या आणि इंडिगोने ठरलेल्या सुमारे तेवीसशे फ्लाईट्सपैकी फक्त सोळाशे ते सोळाशे पन्नास फ्लाईट्स ऑपरेट केल्या. ऑनग्राऊंड दृश्य इतके वाईट झाले की लगेच सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. भरलेले टर्मिनल्स, झोपलेले प्रवासी, मुलांसह कुटुंब रात्रभर अडकले गेले. आता आपण बघू की हे का घडलं. आता हे का घडलं याचे आपण मुख्य कारणे बघू. इंडिगोने अधिकृतपणे सांगितलेली कारणे आणि तज्ज्ञ, पायलट युनियन सांगत असलेली कारणे एकत्र बघितलं तर चित्र स्पष्ट होतं. मुख्य पॉईंट्स बघू. डी जी डी जी सी एचे नवे पायलट ड्युटी टाईम आणि रेस्ट नियम. नव्या नियमानुसार पायलटांना आठवड्यातील विश्रांती तास वाढवणे, नाईट लँडिंगची मर्यादा कमी करणे असे कडक सेफ्टी नियम लागू केले. त्यामुळे पायलटांच्या उपलब्ध तासांवर मोठा परिणाम झाला. सेकंड, इंडिगोकडून प्लॅनिंगची चूक. रिपोर्टनुसार इतर एअरलाईन्सनी हे नियम लक्षात घेऊन आधीच पायलट भरती, रोस्टर प्लॅनिंग करून घेतले, पण इंडिगोने बराच काळ हायरिंग फ्रीज ठेवून कमी पायलटांना जास्त शेड्यूलवर बसवलं. थर्ड, ग्राउंडेड विमान आणि तांत्रिक समस्या. प्रॅट अँड व्हिटनी इंजिन प्रॉब्लेममुळे चाळीसपेक्षा जास्त ए थ्री ट्वेंटी विमान आधीपासूनच ग्राउंडेड असल्याचे रिपोर्ट्स आहेत. त्यात सॉफ्टवेअर ॲडवायझरीमुळे काही फ्लाईट्स पुढे पुढे ढकलल्या गेल्या आणि नाईट नियम लागू झाल्यावर पुढे कॅन्सलेशन्स वाढल्या.
नेक्स्ट पॉईंट, विंटर शेड्यूल आणि पीक सीझन. ऑक्टोबरच्या शेवटपासून विंटर शे शेड्यूलमध्ये फ्लाईट्स वाढवल्या, पण त्याच वेळेस नवे रेस नियम लागू झाल्यामुळे डोमिनो इफेक्ट झाला. म्हणजेच एक फ्लाईट लेट झाली की पुढच्या तीन चार फ्लाईट्सवर परिणाम होतो. पायलट युनियनचा असा आरोप आहे की हे सगळं अनपेक्षित नव्हतं. नियम आधीपासूनच माहीत होते, पण कॉस्ट कटिंग आणि जास्त प्रॉफिटच्या नादात कंपनीने वेळेत पायलट्स वाढवले नाहीत. आता आपण बघू प्रवाशांना काय अनुभव आला. या क्राय क्रायसिसचा थेट फटका प्रवाशांना बसला. हजारो हजारोंनी प्रवासी आपल्या फ्लाईट्स कॅन्सल आणि डिले झाल्यामुळे तासन तास, काही वेळा चोवीस तासांपेक्षा जास्त वेळ अडकून पडले. बऱ्याच लोकांचे wedding, important meeting, international connecting flights miss झाले. अनेकांनी सोशल मीडियावर रडगाणे गात सरकार आणि D G C A tag करून मदत मागितली. एअरफेअर्स पण प्रचंड वाढल्या, कारण ज्या रूटवर इंडिगो फ्लाईट्स कॅन्सल झाल्या तिथे इतर एअरलाईन्सच्या तिकिटांचे दर अचानक खूप जास्त झाले आणि लोकांना महागात तिकीट घ्यावं लागलं. सरकारला परिस्थिती हाताबाहेर जात आहे दिसल्याचे काही रूटवर तात्पुरते फेअर कॅप्स लावण्यात आले, म्हणजे एका लिमिटपेक्षा जास्त तिकीट भाव वाढवता येणार नाही असे आदेश दिले. आता आपण बघू सरकार व डी जी सी एचा ॲक्शन. क्रायसिस काही दिवस चालू राहिल्यानंतर डी जी सी ए आणि नागरी विमान वाहतूक मंत्रालय दोघेही ॲक्शनमध्ये आले. डी जी सी एने इंडिगोच्या C O C E O Peter Elbers आणि कंपनीच्या अकाउंटेबल मॅनेजर यांना शो कॉज नोटीस पाठवली, ज्यात प्लॅनिंग ओव्हरसाईट आणि रिस रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये गंभीर त्रुटी झाल्याचा उल्लेख आहे आणि चोवीस तासांत स्पष्टीकरण मागितले आहे. केंद्र सरकारने हाय लेव्हल चौकशीचे आदेश दिले आणि मंत्रालयाने इंडिगोला सांगितले की ज्या प्रवाशांच्या फ्लाईट्स कॅन्सल आणि डिले झाल्या त्यांचे सर्व रिफंड एका ठराविक डेडलाईनपर्यंत क्लिअर करा, नाहीतर पुढची कारवाई होऊ शकते. शिवाय काही खास रूट्सवर स्पेशल ट्रेन सर्व्हिसेस चालवण्याचा निर्णयही घेतला गेला, जेणेकरून अडकलेले प्रवास प्रवासी घरी पोहोचू शकतील. आता आपण बघू इंडिगोची प्रतिक्रिया आणि सध्याची स्थिती. इंडिगोने सार्वजनिकरित्या माफी मागत एक स्टेटमेंट दिले की मिसजजमेंट आणि प्लॅनिंग गॅप्समुळे ही परिस्थिती निर्माण झाली आणि ते आता परिस्थिती नॉर्मल करण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन काम करत आहेत. एअरलाईनने पाच ते पंधरा डिसेंबर दरम्यानच्या प्रवासासाठी कॅन्सल आणि रि रिशेड्यूल फुल फी माफ करण्याची घोषणा केली. म्हणजे त्या कालावधीचे तिकीट बदलताना किंवा रद्द करताना पेनल्टी आकारली जाणार नाही.
ऑपरेशनच्या बाबतीत कंपनीने दररोज ऑपरेट होणाऱ्या फ्लाईट्सचा आकडा हळूहळू वाढवत नेण्याची घोषणा केली आणि काही दिवसांत ninety five percent network connectivity परत आली असल्याचा दावा केला. रिपोर्ट्सनुसार कंपनीचे म्हणणे आहे की दहा डिसेंबरपर्यंत परिस्थिती मोठ्या प्रमाणात स्थिर होईल आणि डिसेंबरच्या मध्यानंतर पूर्ण नॉर्मल ऑपरेशनकडे परत जाण्याचा त्यांचा प्लॅन आहे. पण पायलट रिक्रुटमेंट आणि नवीन नियमांमुळे पूर्ण स्थिरता फेब्रुवारीपर्यंत लागू शकेल अशी भीती व्यक्त केली आहे. आता आपण बघू की पुढे काय, रिस्क आणि शिकवण. या संपूर्ण प्रकरणातून काही महत्त्वाचे मुद्दे समोर आले. एक, सेफ्टीसाठी कडक नियम गरजेचे आहेत, पण एअरलाइन्सनी त्यासाठी वेळेवर मॅनपॉवर आणि रोस्टर प्लॅनिंग केलं नाही तर थेट फटका प्रवाशांना बसतो. सेकंड, इंडिगो हा एअरलाइन्सच्या मार्केटचा सर्वात मोठा प्लेअर आहे, ज्याच्याकडे सिक्स्टी फाय पर्सेंट एअरलाईनचे मार्केट आहे आणि सिंगल एअरलाईनवर मार्केटचा खूप अवलंब असल्यामुळे जेव्हा तोच अडकवतो तेव्हा संपूर्ण देशातील एअर ट्रॅव्हलर्सचं सिस्टीम लेवलवर डिस्टर्ब होतोय, त्याच्यामुळे तिकीट महाग होतात, पर्यायी कमी होतात. प्रवाशांसाठी काही प्रॅक्टिकल टिप्स. पीक सीझनमध्ये म्हणजेच डिसेंबर फेस्टिवल टाईम शक्यतो थोडा बफर टाईम ठेवून फ्लाईट बुक करा. अचानक फ्लाईट कॅन्सल झाली तरी पुढच्या पर्यायासाठी वेळ मिळतो. सेकंड, जास्त लांब जर्नी, इम्पॉर्टंट इव्हेंट असेल तर एका एअरलाइन्सवरती हंड्रेड पर्सेंट अवलंबून राहू नका. शक्य असेल तर वेगवेगळ्या मोड्सचा म्हणजेच ट्रेन, अन्य एअरलाईन पर्यायाचा वापर करा. थर्ड, कॅन्सलेशन किंवा डिले झाल्यामुळे रिअल टाईममध्ये एअरलाईन ॲप, वेबसाईट आणि ईमेल तपासत राहा. इंडिगोने या काळात फ्री रिबुकिंग आणि फुल रिफंडचे ऑप्शन दिले आहेत, पण अनेकांना माहीतच नाहीत. तर मित्रांनो, हा होता इंडिगो फ्लाईट क्रायसिसचा पूर्ण किस्सा. काय घडलं, का घडलं आणि पुढे काय चालू आहे याचा साधा ब्रेकडाऊन. तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला या गोंधळात अडकावं लागलं असेल, त्यांचा अनुभव खाली आम्हाला कमेंटमध्ये लिहा. अशाच आणखी माहितीपूर्ण आणि नादखुळ्या पण उपयोगी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी फ्लाईट बुक केली आहे अशा सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना परिस्थिती अधिक समजेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासोबत. धन्यवाद.